ऐन निवडणुकीच्या तोंडावर आपण जी एक नवीन सिरीज सुरू केली होती ती म्हणजे ऐकलं तर ऐकलं. आणि ह्या ऐकलं तर ऐकलं या सिरीजच्या माध्यमातून आपण विधानसभेच्या तोंडावर जे नेते आहेत त्यांची जी गाजलेली भाषणं आहेत आणि त्या भाषणांमधले जे काही वादाचं मूळ ठरलेली काही मुद्दे किंवा जे वक्तव्य आहेत, त्यांनी केलेली जी विधानं आहे ती थोडक्यात डिकोड करण्याचा प्रयत्न आपण आपल्या या सिरीजच्या माध्यमातून केला. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या ऐकलं तर ऐकलं या सिरीजमध्ये. आज या सिरीजच्या माध्यमातून आपण जे राजकीय व्यक्तिमत्व आणि त्यांनी केलेलं जे विधान आहे ते बघणार आहोत. ते व्यक्तिमत्व म्हणजे धनंजय महाडिक. धनंजय महाडिक यांनी विधानसभेच्या तोंडावर त्यांनी आपल्या सभेमधनं जे वक्तव्य केलं आहे त्याच्यामुळे महायुतीनं जे संपूर्ण विधानसभेमध्ये जे गोष्ट टाळली होती ती म्हणजे महाविकास आघाडीतील कुठल्याही नेत्यावर खालच्या पातळीची टीका किंवा महाविकास आघाडींच्या जे मुद्दे आहेत त्यांच्यावर टीका करत असताना आपली हद्द सोडून बाहेर जाणं, कारण त्याचा फटका त्यांना लोकसभेत जाणवला होता ते शरद पवार यांच्यावर केलेल्या टीकांमुळे. बट धनंजय महाडिक हे आपल्या सभेमध्ये बोलताना ते बोलले की ज्या महिला विरोधी पक्षामध्ये ज्या महिला प्रचारादरम्यान बोलत आहेत की लाडकी बहीण योजना आम्हाला नको आहे, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सरकार एका हातानं देत आहे एका हातानं घेत आहे, अशा ज्या महिला तुम्हाला विरोधी पक्षाच्या रॅलीमध्ये छाती ठोकताना दिसतील त्यांची फोटो काढून घ्या, त्यांच्या याद्या करा आणि त्या याद्या माझ्याकडे द्या, त्यांची सोय मी लावतो. आणि त्यांना जर एखादी महिला जास्तच ओरडत असेल तर तिला एक फॉर्म द्या, तिच्याकडून त्या फॉर्मवर सही करून घ्या, आपल्याकडे पैसे जादा झाले नाहीत, उद्यापासून लगेच तिचे पैसे बंद करू. धनंजय महाडिक यांनी केलेल्या या वक्तव्यामुळं जे महायुतीनं जे संपूर्ण विधानसभेच्या प्रचारादरम्यान जी गोष्ट टाळली होती ती म्हणजे कुठल्याही खालच्या लेवलची टीका करणं किंवा कुठल्याही वादाचा मुद्दा होईल अशा विधान करणं, त्या सगळ्या गोष्टीवर धनंजय महाडिक यांनी थोडक्यात पाणी टाकल्याचं आपल्याला दिसतं. हा जो फॅक्टर आहे धनंजय महाडिक यांनी केलेल्या विधानाचा परिणाम विधानसभेच्या निवडणुकांमध्ये ऐन विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या असताना महायुतीला त्याचा फटका जाणवू शकतो आणि याचा जो फटका आहे तो आपल्याला येणाऱ्या रिझल्टवरनं कळेलच. धन्यवाद.